नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस, संध्याकाळचे सहा तीस झालेत. आपण पाहू शकता इथं कात्रज घाटात एक अपघात झाला आहे आणि लोक मूर्खासारखं कुतूहल म्हणून गाड्या पुढं लावून परत मागं अपघात बघायला थांबल्यात. म्हणजे इकडं पुढं वाहतूक कोंडी ती वेगळीच होत आहे. म्हणजे काय मूर्खाचा बाजार आपण पाहू शकता. एक तर त्या अपघातग्रस्ताला मदत करायचं राहिले, मदत करणारी थोडीच, पण ती व्हिडिओ करणारी आणि गाड्या पुढं लावून परत मागे जाऊन आता अपघात बघायला जाणारी ह्यांची संख्या जास्त आहे. हे आपण पाहू शकता. काय बोलायचं आता अशा लोकांना. आपण पाहू शकता कात्रजकडून येताना व साताऱ्याकडे जाताना या इथे अपघात झालेला आहे. गाडी सरळ डिवायडर तोडून खाली कात्रज घाटातून खाली गेलेले आहेत. तुम्हाला इथं पाहावयास मिळेल पुढे. हे बघा, लोक तरी पण काल अपघात झालाय तरी लोक बघायची भूमिका घेत आहेत, गाड्या थांबून थांबून पाहतात. हे बघा, असे विद्वान लोकांना काय म्हटलं पाहिजे आपण पाहू शकता. गाडी सरळ हे सुरक्षा रक्षक भिंत तोडून खाली गेलेली आहे, आपण पाहू शकता. झाडं बिडं तोडत सगळं खाली गेले आहे, तुम्ही पाहू शकता आपण इकडं. तरी बघा लोक काल अपघात झाले तरी गाड्या थांबून थांबून बघाले. काय डोक्याचा भाग चालवत नाही अजिबात लोक.